पनवेल महापालिकेत निवडणुकीआधीच निकाल, भाजपचा पहिला नगरसेवक विजयी. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणूक प्रक्रियेत भाजपला मोठे यश मिळाले आहे. प्रभाग क्रमांक 18 ब मधून भाजपचे उमेदवार नितीन पाटील यांची बिनविरोध नगरसेवकपदी निवड झाली आहे. या प्रभागातून शेकापच्या उमेदवाराने दाखल केलेला उमेदवारी अर्ज छाननी प्रक्रियेदरम्यान बाद ठरवण्यात आला. त्यामुळे निवडणूक रिंगणात एकमेव उमेदवार उरलेल्या नितीन पाटील यांची बिनविरोध निवड अधिकृतपणे घोषित करण्यात आली. या विजयामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि समर्थकांनी नितीन पाटील यांचे अभिनंदन केले आहे. या निवडीमुळे पनवेल महानगरपालिकेतील भाजपची ताकद आणखी वाढल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. नव्या नगरसेवक पदाची जबाबदारी स्वीकारताना नितीन पाटील यांनी प्रभागातील विकास कामांना प्राधान्य देणार असल्याचे सांगितले.
नितीनभाई पाटील यांनी या पनवेलची सेवा केलेली आहे. या पनवेलच्या भारतीय जनता पार्टीचं सुद्धा ताकदीनं काम केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचा विजय, या विजयापासून या भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या या निवडणुकीची या ठिकाणी सुरुवात होते. मी पुन्हा एकदा या विजयाबद्दल त्यांचं, सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते यांचं मनापासून अभिनंदन करतो.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.